महाराष्ट्र सरकारकडून आज अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला राज्यात फटका बसलाय. लोकांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतं दिली, त्यामुळे विधानसभा निवडणूक तोंडावर आलेली असताना या अर्थसंकल्पाला महत्त्व आलंय. भाजपाकडून विधान परिषदेच्या 5 जागांसाठी 11 जणांच्या नावाचा विचार सुरू आहे. लोकसभेच्या निवडणुकीत पराभूत झालेल्या पंकजा मुंडे, महादेव जानकर, रावसाहेब दानवे यांच्या नावाची चर्चा सुरू असल्याची माहिती समोर येते आहे. 5 जागांमध्ये एका महिलेला संधी मिळणार हे निश्चित आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलावण्यात आली आहे. दुपारी 1 वाजता विधानभवनमध्ये बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करण्याबाबत चर्चा केली जाईल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या शासकीय निवासस्थानी शनिवारी सकाळी भाजपाची समन्वय बैठक आयोजित केली गेली आहे. भाजप प्रभारी तसंच भूपेंद्र यादव यांच्यासह प्रभारी अश्विनी वैष्णव देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार आणि इतर नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. निवडणूक आयोगाच्या सूचनेचं राज्यातील सर्व जिल्हा प्रशासनानं मतदार नोंदणी कार्यक्रम हाती घेतलाय. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीसाठी प्रशासकीय पातळीवर तयारी सुरू झाली आहे. सप्टेंबर अखेरीस विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू शकते. 1 जुलैपासून मतदार पात्रता यादी पुनर्निरीक्षण होत असल्याची माहिती देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अडचणीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. आर्थिक गुन्हे शाखेने दिलेल्या क्लीन चिटला आता ईडीनं विरोध केलाय. क्लोजर रिपोर्टमुळे आमच्या तपासावर परिणाम होईल असं ईडीनं म्हटलंय. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू झालंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांनी एकाच लिफ्टमधून प्रवास केला. या घटनेची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. या घटनेवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी या निमित्तानं उद्धव ठाकरे यांना टोला लगावलाय. कुणी लिफ्ट मागितली तरी ती 6व्या मजल्यापर्यंत पोहोचू शकणार नाही असं शिंदे यांनी म्हटलंय.
पंकजा मुंडे या बीड लोकसभा मतदारसंघातून पराभूत झाल्या होत्या. मात्र आता त्यांच्या पराभवानंतर त्यांच्या पराभवाचं मुख्य कारण हे समोर येऊ लागलंय. मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेनं शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खाडे यांची कथित ऑडिओ क्लिप ही सध्या सोशल माध्यमातून व्हायरल होते, ज्यामध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांचं काम केल्याचं स्पष्ट होत आहे. महायुतीमध्ये भाजपाला दादा नकोसे झालेत का अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. भाजपा आमदारासमोरच कार्यकर्त्यांनी तशी मागणी केली. बविआ पुन्हा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. संजय राऊतांनी ही मागणी केली. संजय राऊतांची मागणी नाना पटोले, शरद पवार मान्य करतील का याकडे सर्वांचं लक्ष आहे. यावर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आम्ही स्थापन केलं, त्यामुळे काही लोक बोलत आहेत, काही लोक वेगळा आनंद साजरा करतायत, काही लोक पेढे वाटत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले म्हणून पेढे वाटत आहेत असा टोला शिंदे यांनी लगावलाय. पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे असा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. ड्रग्ज प्रकरण हे महाराष्ट्राचं भवितव्य बिघडवणार आहेत असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. एवढ्या मोठ्या प्रमाणात ड्रग्ज येतं कुठून असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. उद्धव ठाकरे यांनी पीक विम्यावरून राज्य सरकारवर टीका केली आहे. पीक विम्याची भरपाई की थट्टा सुरू आहे असं म्हणत सरकारला जाब विचारलाय. संभाजीनगरात शेतकऱ्यांच्या खात्यात 75 रुपये आलेत आणि ही शेतकऱ्यांची थट्टा आहे असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. निरोप कोण कुणाला देईल हे येणाऱ्या काळात ठरेल. शेवटी हे जनतेच्या हातात असतं, जनता जनार्दन हे ठरवत असतं. त्यामुळं आमचं हे अधिवेशन निर्धाराचं आणि निश्चयाचं आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी नेत्यांना तंबी दिली आहे. महायुतीवर बोलताना जरा जपून बोला, महायुतीवर बोलताना नेतृत्वाची परवानगी घ्या असं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी पक्षातील प्रवक्त्यांना तंबी दिली आहे.
भाजपा कधीही पराभवानं खचून जात नाही, परंतु विरोधकांची जातीधर्माच्या संविधानाच्या नावानं जे नरेटिव्ह लोकांच्या मनावर बिंबवलं म्हणून भाजपाचा पराभव झाला असं गोपाळ शेट्टी यांनी म्हटलंय. आम्ही खचून न जाता पुन्हा नव्यानं तयारी करणार असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. संत रूपलाल महाराज यांचे राष्ट्रीय स्मारक तयार होणारे आमदार संजय कुटे आणि दटके यांची ही मागणी आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं आहे. स्मारकाला जागा आणि आर्थिक नियोजन करण्याचं आश्वासन दिलं आहे अशी माहिती समोर आली आहे. विरोधकांनी शेताचा बांध पाहिला आहे का? त्यासाठी शेतात जावं लागतं, चिखल तुडवावा लागतो, इर्शालवाडी सारख्या ठिकाणी जावं लागतं, फील्डवर जावं लागतं, घरी बसून सगळ्या गोष्टी समजत नाहीत असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना टोला लगावलाय. लोकसभा निवडणुकीत पक्षविरोधी काम केल्याच्या तक्रारींची दखल घेत प्रदेश काँग्रेसकडून कारवाई केली गेली आहे. आता चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यातील 3 पदाधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा येथील जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष विजय देवतळे आणि जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य आसावरी देवतळे यांच्यावर कारवाई केली गेली आहे.